प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडे जो सत्या आहे तो सत्याला तिथे ते तात्यासाहेबांचे गुंड पकडून ठेवतात आणि म्हणतात की पुढं जायचं नाही. आणि तात्यासाहेब मंजूला डोक्याला बंदूक लावतात आणि बंदूक मारायला लागतात. तर आता लगेच ते म्हणतात की तुला काय वाटलं, तुझ्या बायकोला मी असं जिवंत सोडेल, तिने तुला वाचवलंय, अरे तिला जिवंत मी सोडत नसतो आता, असं म्हणतात तात्यासाहेब. तर सत्या म्हणतो की असं काय करताय तात्यासाहेब, सोडा तात्या, सोड माझ्या बायकोला, माझ्या बायकोच्या केसाला धक्का जरी लागला ना तरी मी तुला सोडणार नाही, असं सत्या म्हणतो. तर आता तात्यासाहेब म्हणतात की धक्का काय, तुझ्या बायकोला बघ मी काय करतोय आता, संपून टाकणार तुझ्या बायकोला, असं म्हणतात. आणि आता लगेच ते मंजूच्या डोक्याला बंदूक लावतात. तर आता सत्या लगेच जोरात त्या सगळ्या गुंडांना लुटून देतो आणि पुढं येतो आणि आता बाकीचे बलमान ते त्या गुंडांना मारतात. आणि इकडं सत्या येतो पुढं आणि तात्यासाहेबांची गचंडी पकडतो आणि तात्यासाहेबांच्या तोंडात मारून त्यांना खाली पाडतो आणि म्हणतो की तात्या तुझी एवढी हिंमत, माझ्या बायकोला गोळी मारायला निघलाय का तू? अरे काय नीच माणूस निघलाय तू, देव समजलं होतं मी तुला, माझ्या बापाच्या ऐवजी तुला ठेवलं होतं मी माझ्या बापा जागेवरती, अरे काय समजलंस तू आम्हाला, असं म्हणतो आणि सत्या तात्यासाहेबांना मारतो आणि ते खाली पडतात. तर आता लगेच सत्या तो मंजूकडे म्हणतो की वाघमारे घाबरू नका, मी आहे, मी तुम्हाला सोडवतो. आणि सत्या मंजूला सोडवतो, म्हणतो की वाघमारे शांत व्हा. आणि मंजूला ते दावे वगैरे काढत असतो. तर इकडं तात्यासाहेब रागात उठतात आणि ते चाकू घेऊन येतात. ते चाकू घेऊन आल्यावरती आता ते सत्याला त्यांना चाकू खुपसायचा असतो, त्यांच्या हातात खूप मोठा चाकू असतो. तर ते चाकू घेऊन येतात आणि आता मग त्या सत्याला खूप असतात. तेवढ्यात मंजू मोठ्याने ओरडते सत्या. तर आता सत्या लगेच तात्यासाहेबांना परत मागं लोटून देतो. तर आता तात्यासाहेब सत्याला चाकू खूप असतात का काय करतात. तर इकडं आता जी मंजूची आई आहे त्यांना पण आता घराबाहेर काढून दिलं आहे. त्यांचं घर मम्मी साहेबांनी हिसकावून घेतलं आहे. मम्मी साहेब आता पलटी खात आहेत. मंजूच्या आईला त्यांनी खूप मोठा धोका दिला आहे आणि मंजूची आई तर खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते की आता काय करायचं आंबरे, आपण कुठं जायचं, सत्यदाजीला फोन लाव ना. ती म्हणते की सत्यदाजी पण फोन उचलत नाही, आता आई काय करायचं आपण. तर आता मंजूच्या आईला खूप विश्वास असतो मम्मी साहेबांवरती, पण अशाच मम्मी साहेब वागल्या त्यामुळं तिचा पण विश्वासघात होतो. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.